निवडणुकीच्या तोंडावर दल बदलूगिरी करणाऱ्या आयारामांना उमेदवारी मिळणं हे काय नवीन नाहीये. यापूर्वीच्या निवडणुकांमध्ये अशा आयारामांना उमेदवारी मिळाल्याची अनेक उदाहरणं आहेत. पण यावेळचे काही आयाराम लक्षवेधी ठरले. राष्ट्रवादी काँग्रेसमधील दोन्ही गट निम्म्यापेक्षा जास्त मतदारसंघात या दलबदलू उमेदवारांवर अवलंबून आहेत. महाविकास आघाडीच्या जागा वाटपात शरद पवार गटाला एकूण दहा जागा मिळाल्या आहेत. याच्यातील पाच मतदारसंघात पक्षाने आयारामांना तिकीट दिले. अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस चार जागांवर निवडणूक लढत आहे. यातील दोन मतदारसंघात पक्षाने आयात उमेदवारांना तिकीट दिलं आहे. महायुतीने माढा loksabha मतदारसंघात विद्यमान खासदार रणजित सिंह निंबाळकर यांना पुन्हा उमेदवारी दिली आहे. त्यामुळे मोहिते पाटील कुटुंब नाराज झालं होतं. त्यांची वाढती नाराजी कमी करण्याचा प्रयत्न भाजप नेत्यांनी केला, मात्र त्यांचा काही उपयोग झाला नाही. अखेर मागील आठवड्यात मोहिते पाटील यांनी तुतारी हाती घेतली आणि महाविकास आघाडी करून धैर्यशील मोहिते पाटील यांना तिकीटही मिळाले. आमदार निलेश लंके याआधी अजित पवार गटात होते. त्यांनीही निवडणुकीची तयारी सुरू केली होती, परंतु महायुतीने सुजय विखेंना पुन्हा तिकीट दिल्याने पक्ष बदलण्याशिवाय त्यांच्या पुढे दुसरा पर्याय नव्हता. तरी देखील निर्णय घेण्यासाठी त्यांनी बरेच दिवस वेळ घेतला. अखेर सुपा येथे कार्यकर्त्यांचा मेळावा घेत आमदारकीचा राजीनामा दिला. यानंतर दुसऱ्या दिवशी शरद पवार गटाने उमेदवारीची पहिली यादी जाहीर केली. या पहिल्या यादीत लंके यांचं नाव होतं. अमर काळे वर्धा मतदारसंघातून महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत. ते काँग्रेस सोडून राष्ट्रवादीमध्ये दाखल झाले होते. सन एकोणीसशे नव्याण्णव मध्ये ते पहिल्यांदा आमदार झाले होते. जळगाव जिल्ह्यात रावेर मतदारसंघातील निवडणूक चांगली चर्चेत आहे. या मतदारसंघात भाजपने पुन्हा रक्षा खडसे यांना तिकीट दिले. त्यामुळे रक्षा खडसे यांच्या विरोधात कुणाला उमेदवारी द्यायची असा प्रश्न शरद पवार यांच्या समोर होता. त्यांनी एकनाथ खडसे आणि त्यांची मुलगी रोहिणी खडसे या दोघांनाही उमेदवारीबाबत विचारणी केली होती, परंतु दोघांनीही निवडणूक लढण्यास नकार दिला. त्यामुळे राष्ट्रवादीने भाजपमधून आयात करून उद्योजक श्रीराम पाटील यांना उमेदवारी दिली आहे. loksabha निवडणुकीआधी बीड मतदारसंघात अनेक राजकीय घडामोडी घडल्या. भाजपने येथे विद्यमान खासदार प्रीतम मुंडे यांच्याऐवजी पंकजा मुंडे यांना तिकीट दिले. पंकजा मुंडे यांच्या विरोधात महाविकास आघाडीचा उमेदवार कोण असेल अशी चर्चा तर होतीच. शिवसंग्राम पक्षाचे संस्थापक दिवंगत विनायक मेटे यांच्या पत्नी ज्योती मेटे आणि बजरंग सोनावणे यांची महाविकास आघाडीसमोर नावे होती. बजरंग सोनावणे हे धनंजय मुंडे यांचे कट्टर समर्थक, पण त्यांना महायुतीकडून उमेदवारी मिळाली नाही याची खात्री झाल्यावर शरद पवार गटात त्यांनी प्रवेश केला आणि शरद पवार यांनी त्यांना उमेदवारी दिलीच.